राया ह्या सीन मध्ये मरणार आहे.
फक्त मी एवढं वरती बघितलं ना की मला फक्त माझं गाव आठवतं.
आठवण
खूप झाली तुझी नाटकं. गोळी चालवून घ्यायची, गोळी चालवून घ्यायची तुला.
नमस्कार मित्रांनो, आज मी खूप टेन्शन मध्ये आहे. मित्रांनो, राया भाऊ आणि जय कसला खेळ खेळताय शोले मधला. आदमी तीन गोलिया छे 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 छे, ये बहुत ना इंसाफी आहे. तो सीन तर तुम्ही शोलेमध्ये पाहिलाच असेल. तो सीन जय आणि राया हे दोघं करताय. मित्रांनो, ते कदम हवालदार आहे ना, खूप चालू माणूस आहे. त्यांनी बुलेटमध्ये एक गोळी भरलेली आहे आणि तो राऊंड फिरवलेला आहे आणि ती बंदूक अशी आहे की तो राऊंड फिरवल्यानंतर शेवटीच येतो आणि हा खेळ खेळत असताना रायाच्या डोक्यात गोळी लागणार आहे हे कन्फर्म आहे. तर मित्रांनो, मी खूप टेन्शन मध्ये आहे. राया ह्या सीन मध्ये मरणार आहे. तर बघा किती डेंजर असा हा सीन आहे. तर सीन तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही तर एपिसोड पाहिला असेल, मेकिंग सुद्धा बघा आणि मला कळवा कसं वाटलं.
हवालदार roll rolling and action. Hold charge बघितलं, सगळे पोलीस जमले. Trolley back and Isha बोललीस. होल्ड, ट्रॉली बॅक बघितलं, charge, cut. Okay, rolling and action. Shift, built up, बघते, ऍक्शन.
राया.
शिफ्ट, शिफ्ट,
नाही नाही नाही, राया, राया ऐक.
लेफ्ट, वही, built up, zoom and continue.
राया.
निघालीस.
अरे भाऊ यहाँ पे सोया है, बंदूक की गोली लगी है, तो ऐसा काम भी करना पड़ता है. देख, हाँ ते <laughs>
गावाकडची आठवण झाली रे मला.
गावाकडची.
मी ज्यावेळी दहावीला दहावीपर्यंत ना अभ्यासाला माझ्या घराच्या पुढे मंदिर आहे ना, तर त्याच वेळी ते हरिपाठ वगैरे ते पारायण असायचं ना, सो मग आम्ही असं शेतात जायचो अभ्यासाला, झाडाखाली, द्राक्षाच्या बागाखाली, झाडावर.
हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
मस्त गार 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 वातावरण आहे.
स्वतः फक्त मी एवढं वरती बघितलं ना की मला फक्त माझं गाव आठवतं.
आठवण. हो.
साईडला बघितलं हे ये साईडला बघितलं.
तुला ते सगळं आठवलं असेल झपकीने.
हे या व्ह्यू मुळे आठवण झाली.
चलो सर, चलो. रेडी, ऍक्शन.
ए राय भाऊ, अरे उठ की राय भाऊ, उठ.
काय केलं रे राय भाऊ? अरे उठ रे राय भाऊ, अरे काय करून घेतलं तू?
अरे उठ की राय भाऊ.
अरे काय केलं?
जयच्या गनमध्ये गोळी डुप्लिकेट असते, ती रायाभाऊला लागते. म्हणजे रायाभाऊ स्वतःवर ती डुप्लिकेट गोळी चालवतो हे आम्हाला माहित नाहीये कोणाला पण, मंजिरीला पण नाही आणि मला पण नाही. त्यामुळे आम्ही इथे रडतोय कारण आमच्या समोर रायाभाऊला गोळी लागलेली आहे.
अरे उठ की, अरे का असं केलंस तू?
अरे काय करून घेतलं रायाभाऊ तू?
अरे उठ की.
तुला म्हणलं रायाभाऊ.
आणि एक मिनिट हा, एक मिनिट कंटिन्यू करा फक्त. आणि तो फोर के फोर के कर, त्याच्यामध्ये तुझा फेस दिसतोय, ती चीट करते म्हणून कळतोय तो, बस.
हा, ते-
Continue, rolling and and action.
Rayabhau, काय केलं रे तू?
अरे उठ की. अरे सांगत होतो तरी ऐकलंच नाही माझं त्यानं. अरे उठ की लगा.
मंजिरीला पण बोलू द्या. Rolling, continue and action.
अरे काय केलंस हे? अरे मित्र मानत होतास ना मला, फक्त मित्र नाही तर तर सच्चा दोस्त म्हणायचास ना?
Roll wide zoom wide continue.
मग का नाही ऐकलंस आता माझं? हे काय केलंस तू? असं आपल्या मित्राला कोणी अर्ध्या वाटेत सोडून जातं का रे? आता कोण मदत करणार तुझ्या या मित्राची? राया.
इकडे जय म्हणाला, राया अरे हे तू वाईट केलंस रे. अरे शंभर दुश्मन भेटले पण तू तर सच्चा निघालास रे मित्रा.
Zoom Raj wide tilt up hold continue.
तुझ्या जागी जर मी असलो असतो तर हे मी कधीच नसतं केलं, कधीच नाही.
राया भाऊ.
जय म्हणाला परत, आता रडून काय उपयोग मंजिरी, जे व्हायचं ते झालं. हा राया आता सोडून निघून सोडून गेला आपल्याला. अगं आत्महत्या केली त्याने, तेही माझ्या समोर आलं आणि मला काहीच नाही करता आलं. तू समजवतोय, त्याची इच्छा होती त्यांनी केलं. अगं तो सगळ्यांचा सगळ्या सगळ्या पापाचा कंटाळा आला होता त्याला. मंजिरी तो तुझा मित्र होता, सच्चा होता. तुला वाईट वाटणं स्वाभाविक आहे, पण सावर स्वतःला. तुझ्यासोबत मी आहे ना, मी आहे ना तुझ्यासोबत.
अरे उठ की लगा.
बघितलं, मंजिरी गेली.
त्याला
तुझ्याशिवाय आमचं कोणी नाही रे
अरे, असं नको ना यार करू. तू उठ.
आता आमचं कसं होणार रे राया भाऊ?
हा, ओके, मस्त रडलं. चला, छान, बस.
मध्ये मी त्याला हात नाही लावला रायाला, हे कळत होतं का?
हा, It's okay, it's okay.
कारण हात लावायला गेले तर मी दिसणारच तेवढा लांब.
ते नाही, एवढं नाही.
Thank you.
ओ दादा.
तुम्हाला व्हिडिओ होणार.
Roll rolling and action.
त्याला विचार मी कसं पळतो.
And action.
खूप झाली तुझी नाटकं. गोळी चालवून घ्यायची, गोळी चालवून घ्यायची तुला, हा?
लागतंय.
मार.
लागण्यासाठीच मारतीये मग.
मार, अजून मार त्याला, अजून मार.
ये ये, ऐका बाय, अजून मार, अजून मार, मग खा मार, लागतंय का इथं?
आधीच्या ह्याच्यातला पण माझं एक राहिला. हिरो बनायचं तुला?
फिर उसके बाद में ओके.
हिरो बनायचं का तुला?
खूप झाली तुझी नाटकं. खूप झाली नाटकं. गोळी चालवून घ्यायची, हिरो बनायचं तुला? हिरो बनायचं?
नाही, अरे लागतंय मी बाहेर.
लागण्यासाठीच मारतीये ना?
मार, बरोबर आहे तिचं, मार अजून.
ए मारच्या लाडक्या, इथं खा मार लागा, इथं लाल लाल झालं पाक लागाल.
त्यांना काही बोलायचं नाही हा?
नाही, नाही बोल, नाही बोल, नाही बोल, नाही बोल.
जरा अक्कल आहे का रे राया तुला? काय चाललं होतं तुझं? जरा अक्कल आहे का रे राया तुला? काय चाललं होतं तुझं तिकडे? आणि तुला खरंच काय झालं असतं तर?
कुठं काय झालं भावानो? सॉरी हा, चुकलं माझं. पण माफ कर मला, माझ्यामुळे त्रास झाला तुला.
आणि यांच्याकडे जेव्हा वेळ असतो तेव्हा हे असे बर्ड वॉचिंग करत असतात ह्या कॅमेऱ्यातून. त्याच्यामध्ये खूप जास्त झूम होतं. हे बघा.
अरे अरे, बर्ड वॉचिंग नाही करत आहे मी, शॉर्ट घेतोय.
हो काय?
हा.
याच्यामध्ये पक्ष्याचा शॉट घेत आहे. हा दिखा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? एक मिनिट, सापडला पोलिसांना कदम. अहो, पोलिसाच्या ड्रेसवर नाहीये सध्या. इथे बघा, इथे लात बसली. ही आहे कुदरत की लात. तर मित्रांनो, जबरदस्त ऍक्टर आहेत माझ्यासोबत. तर हे आहेत आमचे तेली साहेब. आणि हवालदारची ऍक्टिंग अशी करताना असं वाटतं ना, एक बुका ठेवून द्यावा.
म्हणजे आता आम्ही दोघं विरोधक आहेत ना, त्यामुळे मी बोलतोय. पण काय जबरदस्त हा सीन होता आणि मेकिंग तुम्हाला आवडली असेलच. तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला कसं वाटलं आणि आमचे हवालदार कसे वाटले हे नक्की कळवा.
आणि हो, आमच्या अक्षय सरांचं चॅनल सबस्क्राईब करताय तुम्ही, पण ते जे बेल आयकॉन आहे ना ते प्रेस करायला अजिबात विसरू नका, नाही तर पुढचे येणारे पहिले व्हिडिओ तुम्हालाच भेटले पाहिजेत म्हणून. Okay, all the best.
Yes, thank you very much.
मी अक्षयच्या या व्हिडिओ किंवा या चॅनल थ्रू सगळ्यांना हेच आवाहन करेन की.
प्लीज बघत राहते व्हिडिओ. अक्षय खूप छान छान व्हिडिओ बनवतो.